काही प्रेमकथा कॅमेऱ्यासमोर नसतात, त्या कुजबुजत सुरू होतात आणि समाजाच्या नजरेत येईपर्यंत बरंच काही सहन करून जातात. मराठी असून अमराठीशी लग्न असा सवाल, टोमणे, कुजबूज, पण तरीही या कलाकारांनी आपल्या मनाचा आवाज ऐकला. आज आपण पाहणार आहोत अशाच काही मराठी कलाकारांच्या प्रेमकथा, ज्यांनी भाषेपेक्षा प्रेम मोठं केलं. असे मराठी कलाकार ज्यांनी आयुष्याचा जोडीदार अमराठी निवडला. मराठी कलाकारांचे अमराठी जीवनसाथी. ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा आर्या यांचे पती मुस्लिम समाजाचे होते, इर्शाद एहसान. सुलभा यांच्याशी लग्न करण्यासाठी त्यांनी स्वतःचा धर्म बदलला आणि त्यानंतर त्यांचं नाव होतं ईशान आर्या. निशा परुळेकर यांनी सुरेश बंगेरा यांच्याशी लग्न केलं. अभिनेत्री रेणुका शहाणे आणि आशुतोष राणा यांना आपण सगळेच ओळखतो. अभिनेत्री स्मिता तांबे यांचे पती वीरेंद्र द्विवेदी. स्मिता पाटील, राज बब्बर ही जोडी सगळ्यांनाच माहिती आहे. Big boss fame Smita Gondkar हिने बिझनेसमॅन आणि नगरसेवक असलेल्या सिद्धार्थ भाडियाशी लग्न केलं होतं. नम्रता शिरोडकर, महेश बाबू. शिल्पा शिरोडकर, अपरेश रणजित. अभिनेत्री वनश्री जोशी हिने अमित पांडे यांच्याशी लग्न केलेलं आहे. रोहिणी ओक म्हणजेच आत्ताच्या रोहिणी हट्टंगडी, त्यांच्या मिस्टरांचं नाव जयदेव हट्टंगडी. भक्ती बर्वे नंतर झाल्या भक्ती इनामदार, त्यांनी शफी इनामदार यांच्याशी लग्न केलं होतं. शफी इनामदार हे देखील बॉलिवूडमधलं मोठं नाव आहे. ऋता दुर्गुळे हिने प्रतीक शहाबरोबर लग्न केलेलं आहे. रेशम टिपणीस, संजीव सेठ. अशी ही बनवाबनवीमधला ॲक्टर सिद्धार्थ रे याने शांतिप्रियाशी लग्न केलं होतं. महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी दीपा मेहता. किशोरी शहाणे, दीपक वीज. श्वेता शिंदे हिने संदीप भन्साळीशी लग्न केलेलं आहे. सोनाली बेंद्रेच्या पतीचं नाव आहे गोल्डी बहल. दीपाली भोसले सध्या जी बिग बॉसमध्ये आपल्याला दिसते, तिच्या पतीचं नाव आहे सय्यद जहांगीर, म्हणून ती आता दीपाली सय्यद या नावाने ओळखली जाते. शिल्पा तुळसकर यांनी विशाल शेट्टी यांच्याशी लग्न केलेलं आहे. पल्लवी जोशी हिच्या पतीचं नाव विवेक अग्निहोत्री.
तुझ्यात जीव रंगलामधला सनी म्हणजे राज हंचनाळे याची पत्नी हरियाणाची असून तिचं नाव मनीषा डेसवाल आहे. सुमित राघवन, चिन्मयी सुर्वे. अश्विनी काळसेकर, मुरली शर्मा. श्रेया बुगडे हिच्या पतीचं नाव आहे निखिल सेठ. चारुशीला साबळे, अजित वाछाने. ठरलं तर मग मालिकेतील मुख्य कलाकार अमित भानुशाली हा गुजराती असून त्याची पत्नी श्रद्धा ही मराठी आहे. बिग बॉसमधली सई लोकूर हिने तीर्थदीप रॉय याच्याशी लग्न केलं. शिल्पा वडके यांचे पती देखील अमराठी आहेत. वर्षा उसगावकर यांचे पती अजय शर्मा. रितेश देशमुख याची पत्नी जेनेलिया डिसोजा. अभिनेत्री तनुजा यांनी शोमू मुखर्जी यांच्याशी लग्न केलं होतं. प्रेमात भाषा शिकावी लागत नाही, ती आपोआप समजायला लागते. या कलाकारांनी दाखवून दिलं की संसार टिकतो तो लोकांच्या मतांवर नाही, तर एकमेकांवरील विश्वासावर. मंडळी, तुमचं काय मत आहे? अमराठी जोडीदार चालतो की नाही, की फक्त मन जुळणं महत्त्वाचं असतं? मंडळी, तुम्हाला आणखी कोणते कलाकार माहिती आहेत का जे अमराठी जोडीदार आहेत? माहिती असतील तर नक्की कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात आणि अशाच हृदयाला भिडणाऱ्या मनोरंजक गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.